झारखंडमध्ये कार्यरत बार्शीपुत्र IAS अधिकारी रमेश घोलप यांनी शेतकऱ्यांसाठी दिले 3 महिन्यांचे वेतन, 5 लाखांची मदत, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 1 लाख रुपये सुपूर्द. सोलापूर जिल्ह्यातील barshi तालुक्यातील महागाव येथील रहिवासी आणि सध्या झारखंड राज्यात सेवेत असलेले IAS अधिकारी रमेश घोलप यांनी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी तसेच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी स्वतःच्या 3 महिन्यांचा पगारातून एकूण 5 लाख रुपये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत त्यांनी प्रथम टप्प्यात barshi तालुक्यातील कारी गावातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलीच्या शिक्षणासाठी आणि दहिटणे गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगा मुलीच्या शैक्षणिक सहाय्यासाठी प्रत्येकी 1 लाख रुपये मदत केली. रमेश घोलप आणि त्यांच्या पत्नी रुपाली घोलप यांनी हे धनादेश स्वतः जाऊन संबंधित कुटुंबांना सुपूर्द केले. कारी गावातील शेतकऱ्याची मुलगी आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस सेवेत जाण्याचा निश्चय केला आहे. तिच्या या प्रयत्नात कोणतीही आर्थिक अडचण येऊ नये यासाठी दिलेली मदत फिक्स्ड डिपॉझिट स्वरूपात तिच्या नावावर जमा करण्यात आली असून पुढील शिक्षणासाठी त्याचा उपयोग होणार आहे. barshi तालुक्यातील आणखी 30 शेतकऱ्यांना प्रत्येकी 10-10 हजार रुपये देण्याचा निर्णय रमेश घोलप यांनी घेतला असून ही मदत ते स्वतः दिवाळीच्या काळात वितरित करणार आहेत. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी प्रचंड संकटात सापडले आहेत. अनेकांची घरे, शेतजमिनी आणि पिके पूर्णपणे नष्ट झाले असून काही शेतकऱ्यांना आत्महत्याच्या टोकाचा निर्णय घ्यावा लागला. या परिस्थितीत समाजातील संवेदनशील घटकांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज असल्याचं रमेश घोलप यांनी नमूद केलंय. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे अन्नदाता असलेल्या शेतकऱ्यांच्या दुःखाच्या प्रसंगी प्रत्येकाने आपापली सामाजिक जबाबदारी पार पाडली पाहिजे. फक्त आर्थिक नाही तर भावनिक आधार देणंही तितकंच महत्त्वाचं आहे, असं मत व्यक्त करून रमेश घोलप यांनी विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांना पुढे येण्याचं आवाहन केलं आहे. गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन IAS अधिकारी बनलेले रमेश घोलप यांचा प्रवास स्वतः संघर्षमय राहिला आहे. सध्या ते झारखंड राज्याच्या पेयजल व स्वच्छता विभागाचे विशेष सचिव आणि जलजीवन मिशनचे मिशन डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत. झारखंडमध्ये सेवेत असताना त्यांनी मानवी संवेदनशीलतेचे अनेक उपक्रम राबवले आहेत. सामाजिक बांधिलकी, गरजूंप्रती सहानुभूती आणि थेट लोकांमध्ये जाऊन कार्य करण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे झारखंडमधील स्थानिक जनतेत गरिबांचा कलेक्टर म्हणून त्यांची ओळख आहे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.